नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्यातून स्वागत आहे. आज आपण एक प्युअर कांचीपुरम, लक्षात घ्या, प्युअर हँडलूम कांचीपुरम मस्त स्टॉक आलेला आहे आणि ही असणार आहे एकदम अशी युनिक एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मधली कांचीपुरम सिल्क. साडीचा पॅटर्न बघा काय सुंदर आहे साडीचा, विथ टेम्पल वगैरे डिझाईन आहे त्या साडीच्या. पूर्ण टेम्पल पण असं मल्टी टेम्पल असणार आहे, सुंदर सिल्क प्रॉपर असणार आहे, फक्त हँडलूम साडी नाही, लक्षात घ्यायचंय. साडी आपण ही स्पेशली बनवून घेतलेली आहे टेम्पल बॉर्डर मध्ये. हे बघा, हे असा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. कलर तर फार सुंदर आहे बरं का हा. आणि हे जे टेम्पल दिले ना, हे बघा, हे टेम्पल मस्त टेम्पल आहे, ते पूर्ण टेम्पल असणार आहे, असे मल्टी कलरचं टेम्पल असणार आहे. प्रॉपर सिल्क साडी असणार आहे, फक्त हँडलूम नाही, लक्षात घ्या, हँडलूम नाहीये, proper hundred percent pure silk असणार आहे. म्हणजे जे आहे ते खरं खरं सांगतो तुम्हाला. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी फास्ट या, कारण नवीन कलेक्शन नवीन साड्याचं. हे बघा, हे टेम्पल बॉर्डर काय सुंदर साड्या बघा, हे टेम्पलची एक नंबर कलेक्शन असणार आहे, एक नंबर कलेक्शन. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या, लिमिटेड स्टॉक आहे, एक सहा ते सात कलर्स अवेलेबल आहेत, पण फास्ट आला तर मिळणार. दसरा दिवाळीची खरेदी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की विजिट करा. एक मराठी माणसाचा शॉप आहे, तुम्ही सपोर्ट करताच करतच राहणार, काही विषयच नाहीये. असेच मी नवनवीन तुम्हाला साड्या मी दाखवायचा प्रयत्न करणारच आहे. खूप सुंदर व्हरायटी असणार आहे ही साडी, प्रॉपर कांचीपुरम सिल्क, एकदम नवीन न्यू स्टॉक आहे साडी आणि टेम्पल बॉर्डर एकदम ट्रेंडिंग साडी, मस्त साडी असणार आहे.